आपण आयुष्यभर परिस्थिती बदलण्याचा, माणसं बदलण्याचा आणि दुःख बदलण्याचा प्रयत्न करत असतो. पण तुम्हाला माहीत आहे का, शास्त्रात असं म्हटलंय की जगाला बदलण्यापेक्षा स्वतःची दृष्टी बदलणं ही सर्वात मोठी साधना आहे. या साधनेला आपण साक्षीभाव म्हणतो. साक्षीभाव हा केवळ एक तांत्रिक शब्द नाही, तर स्वतःच्याच मनाच्या लाटावर स्वार होण्याची ती एक कला आहे. आज आपण याच साक्षी शब्दाचा उगम, त्याचा खरा आध्यात्मिक अर्थ आणि साक्षीभाव जगण्याची रीत एका साध्या उदाहरणातून समजून घेणार आहोत. जर तुम्हालाही तुमच्या भावनांचा गुलाम न होता आयुष्याचा स्वामी व्हायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जरा विचार करा, तुमच्यासमोर एक विचारांचं वादळ उभं आहे, सगळीकडे गोंधळ सुरू आहे, पण तुम्ही मात्र त्या वादळाच्या मध्यभागी अगदी शांत आणि स्थिर उभे आहात. कसं वाटेल जर तुमच्या आयुष्यातल्या समस्या, लोकांचे टोमणे किंवा मनातला राग तुम्हाला स्पर्शही करू शकला नाही तर? हे तेव्हा शक्य होतं जेव्हा आपण साक्षी व्हायला शिकतो. साक्षी या शब्दाचा उगम साक्षात म्हणजेच डोळ्यासमोर प्रत्यक्ष घडणाऱ्या गोष्टीवरून झाला आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर व्यवहारात जो माणूस एखादी घटना स्वतःच्या डोळ्यांनी पाहतो आणि तिचा पुरावा देतो त्यालाच आपण साक्षीदार म्हणतो. तो फक्त पाहणारा असतो, त्या घटनेत त्याचा सहभाग नसतो. हाच विचार अध्यात्मात अधिक खोलवर जातो. तिथं साक्षीभाव म्हणजे आपल्या मनात येणारे विचार, भावना आणि आयुष्यातील सुखदुःखात स्वतः न गुंतता एक त्रयस्थ व्यक्तीप्रमाणे शांतपणे त्याकडं पाहण्याची वृत्ती असते. हे अगदी एखाद्या नाटकासारखं आहे. पण कसं तर बघा, आपण एखादं नाटक पाहायला गेल्यावर काय होतं, पडद्यावरचा नायक रडला किंवा संकटात सापडला तरी आपण तिथं बसून रडत नाही, कारण आपल्याला माहीत असतं की आपण फक्त बघणारे प्रेक्षक आहोत. बस असं स्वतःच्या विचारांकडं आणि भावनांकडं पाहणं म्हणजेच साक्षीभाव असतो. थोडक्यात सांगायचं तर जीवनातील घडामोडींचा भाग न होता केवळ एक सजग जाणीव होऊन जगणं म्हणजेच साक्षी असणं आहे. आकाश कधीच ढगामुळे काळवंडत नाही. ढग येतात आणि जातात, पण आकाश मात्र स्थिर असतं. तुमचे विचार म्हणजे हे ढग आहेत आणि तुमचं अस्तित्व म्हणजे आकाश आहे. विचारामध्ये न गुंतता त्यांना फक्त येताना आणि जाताना पाहणं हीच खरी साधना आहे. पण याचा फायदा काय, तर जेव्हा तुम्ही साक्षी होता तेव्हा राग तुम्हाला जाळू शकत नाही आणि दुःख तुम्हाला हरवू शकत नाही. तुम्ही परिस्थितीचे गुलाम राहत नाही, तर जीवनाचे स्वामी बनता. विनाकारण प्रतिक्रिया देण्याऐवजी तुम्ही प्रतिसाद द्यायला शिकता. एकूणच साक्षीभाव म्हणजे संकटापासून पळ काढणं नाही, तर स्वतःच्या मनावर मिळवलेला तो विजय आहे. आजपासून एक छोटासा प्रयोग करून पहा. जेव्हा कधी राग येईल किंवा खूप आनंद होईल तेव्हा क्षणभर थांबून स्वतःला सांगा की मी हे विचार नाही, मी फक्त यांना बघणारा साक्षीदार आहे. थोडं शांत व्हा, स्थिर व्हा. कारण लक्षात ठेवा, जे समोरून ये जा करतंय ते तुम्ही नाही आहात, तर जे कायम स्थिर आहे तेच तुम्ही आहात. जेव्हा आपण आयुष्यातल्या प्रत्येक चढउताराकडे एक साक्षी म्हणून पाहायला लागतो तेव्हा संघर्ष संपतो आणि तिथूनच समजूतदारपणा सुरू होतो. यामुळे जग बदलणार नाही, पण जगाकडे पाहण्याची तुमची दृष्टी मात्र नक्कीच बदलेल. कारण जेव्हा तुम्ही साक्षी बनता तेव्हाच तुम्ही खऱ्या अर्थानं तुमच्या जीवनाचे स्वामी होता. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.